अहो काय हो, पाऊस बाहेरच जायला देना. उन्हाळ्यात सुद्धा पाऊस पडायला लागले. काय झालं असणार याला?
अगं, त्याला प्रेम झाले वाटतं.
कुणावर बर?
त्याला त्या उन्हाबरोबर प्रेम झाले वाटतं.
मला देवाकडनं एक वरदान भेटलंय.
What?
स्वयंपाक धुणं भांडी, स्वयंपाक धुणं भांडी.
हो, तुम्ही ऑनलाईन खरेदी का करत नाही? का तुम्हाला कोणी फसवले?
नाही.
मग ऑनलाईन पसंत करायला येत नाही का तुम्हाला?
दोन्ही डोळे नीट उघडे ठेवून तुलाच पसंत करायला जमलं नाही आणि ऑनलाईन कसं काय पसंत पडेल मला?
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी 40ला इकली, मेथीची जोडी 40ला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली.
मी तर बघा आपलं घर भलं आणि आपण भलं एवढंच करते. कुणाच्या घरी दारी कुठं जात नाही. गप्पा मारायला ना कोणाचं ऐकाय नको ना कुणाला सांगाय नको. अहो एकदा काय झालं, त्या संगीनं मला म्हणली, त्या रुपीची भांडणं लागली आणि त्या रुपीनं शिव्या दिल्या त्या ह्याला महाद्याला. मग म्या काय म्हणलं, बया महाद्याला सांगावं म्हणलं, रुपीनं शिव्या दिलेल्या. म्हणून मी महाद्याला सांगाय गेली आणि महाद्यानं रुपीला विचारलं, रुपये तो मला शिव्या दिल्या होय? रुपये म्हणली म्या कवा दिल्या? मग झालं आलं का माझ्यावर. म्हणून मी काय करते तेव्हापासून माहितीये का, कोणाच्या घरीदारी जात नाही बाया गप्पा बिप्पा माराय. सरळ हो का आपला मोबाईल घ्यायचा, फोन लावायचा आणि का नाही होय ग रुपये त्या दिवशी तू काय म्हणली ग, माझ्याला शिव्या दिलते ना, अमकं तमकं बोललं, असं बोलून बोलून का नाही सगळं रेकॉर्डिंग करून घेती आणि पुराव्यासहित जबरदस्त भांडण लावती. तेवढाच आत्मा शांत होतो बाया माझा.
काय माहिती या भारतातल्या बायका आपल्या नवऱ्याला कशा इशाऱ्यावर नाचवत्यात, बोटांवर नाचवत्यात. इथं माझा नवरा मी लावलेल्या गाण्यावर पण नाचत नाही.
हा आलो आलो आलो. हे बघ मम्मी आल्या, मी स्टँडवरून घेऊन येतो. येताना पनीर आणतो, जरा पुऱ्या कर. श्रीखंड काय आपल्यात आहेच. हा?
कशाला, रात्रीची डाळ हाय आणि 2 चपात्या पडल्यात, तेच देणार आहे मी. पनीर ते नंतर.
हा मम्मी तिथंच थांबा, आलो मी आलो. हा
मम्मीला तुमच्या एवढ्या आवाजावर नका बोलवाला.
अगं माझी मम्मी नाही, तुझी मम्मी आल्या.
अहो पनीर आणा काय, आणा आणा प्लीज.
नाही नाही नाही, आता हाय तीच डाळ गरम कर आणि चपात्या हाय त्या गरम कर. हा.
आहे का कोण घरात? हॅलो, कोण आहे का घरात?
हा हा, आले. काय हो?
मॅडम, आम्ही ना एका कंपनीकडे आलोय. आमच्याकडे एक प्रोडक्ट आहे, तुम्ही घेणार काय?
काय आहे हो प्रोडक्ट?
मुंग्यांची पावडर आहे मॅडम.
ओ, आम्ही आमच्या घरातल्या मुंग्यांचा एवढा लाड करत नाही.
लाड?
मग आज पावडर घेऊन आलाय, उद्या लिपस्टिक घेऊन येशील. जावा तिकडे. जाताय का नाही?
तू चंद्रमुखी, मी सूरजमुखी.
मी तुमच्यावर दुखी, तुम्ही माझ्यावर दुखी.
तुझं तोंड कायमचं बंद कर, म्हणजे तू पण सुखी आणि मी पण सुखी. अंजली तुमचं नाव आहे का?
होय.
घरात किती जण माणसं राहतात?
आम्ही 5 जण, मी, माझा नवरा, मुलगी आणि सासू सासरे.
चालतंय, ठीक आहे. घर कोणाच्या नावानं आहे?
सासऱ्यांच्या.
चालतंय. सासऱ्यांचं नाव काय?
तुकाराम पाटील.
अरे बापरे, तुम्ही तुकाराम पाटलाची सून आहे व्हय? आयला लय भारी माणूस आहे की राव. चालतंय, काय हरकत नाही, ठीक आहे.
ठीक आहे म्हणजे?
अहो असू द्या हो.
अहो पण विचारत का होता ते तरी सांगा.
अहो ते आज माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालंय, बायकोनं मला घराबाहेर काढले आहे, म्हणून मी घरोघरी टाइमपास करत फिरायला.